टीम इंडियाचा रन मशीन विराट कोहलीनं टेस्ट क्रिकेटला अलविदा केलाय. रोहित शर्माच्या निवृत्तीनंतर कोहलीच्या निवृत्तीनं टीम इंडियाला मोठा धक्का बसलाय. विराटच्या निवृत्तीनं भारतीय संघाची न भरून निघणारी पोकळी निर्माण झालेली आहे. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
टेस्ट करिअरमध्ये विराट कोहलीनं 123 मॅचेस खेळल्या. यामध्ये 9230 रन्स केल्या. ॲव्हरेज 46.85. यामध्ये त्याने 31 हाफ सेंचुरी तर 30 सेंचुरी केल्या. टेस्टमधली सर्वोत्तम धावसंख्या नाबाद 254 रन्स. टेस्टमध्ये सर्वाधिक 7 वेळा डबल सेंचुरी. विराट कोहलीसाठी टेस्ट क्रिकेट हे सर्वस्व होतं. कोहलीच्या खेळातून टेस्ट क्रिकेटवरचं त्याचं प्रेम दिसून यायचं. टेस्टमध्ये 10,000 रन्सचा टप्पा 770 रन्सनी अपूर्ण राहिला असला तरी कोहली कधीच विक्रमांसाठी नाही तर देशासाठी खेळला हे नेहमी दिसायचं.
प्रतिस्पर्धी टीमच्या नजरेला नजर भिडून अगदी टशनने भारताकरता अनेक विजयश्री विराटने खेचून आणले. विराटच्याच नावावर भारताकडून सर्वाधिक डबल सेंचुरीचा सुद्धा विक्रम आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारतीय कसोटीला वेगळं असं ग्लॅमर विराटमुळे प्राप्त झालं आहे.
कसोटी क्रिकेटमध्ये निवृत्तीच्या वेळी 36 वर्षांच्या विराटचा फिटनेस मात्र अजूनही युवा क्रिकेटपटूंना लाजवेल असाच आहे. आपली जिगरबाज कामगिरी, फिटनेस आणि स्टाईल स्टेटमेंटच्या जोरावर तो टेस्ट क्रिकेटचा ब्रँड अँबॅसेडर बनला. व्हाईट ड्रेस क्रिकेटमध्ये प्रतिस्पर्ध्यांवर कसं वर्चस्व गाजवलं पाहिजे हे कोहलीनं आपल्या संघाला शिकवलं. अमर काणे, Zee 24 Taas.